नमस्कार, आज पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार. लोकसत्ता वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, सवलत बंद केल्याप्रकरणी उडवाउडवीची उत्तरे नको, उच्च न्यायालयाची रेल्वे मंडळावर नाजार नाराजी. पहा, कोरोना संक्रमण काळात अनावश्यक प्रवास टाळण्याकरिता रुग्ण, दिव्यांग व विद्यार्थी या तीन श्रेणीतील प्रवासी वगळता इतर सर्व श्रेणीतील प्रवाशांना एकोणीस मार्च दोन हजार वीस पासून सवलतीच्या दरात आरक्षित व अनारक्षित तिकिटे बंद करण्यात आली आहेत. ओके, म्हणजे पहा, जर तुम्ही रेल्वेने प्रवास करत असाल तर याच्यापूर्वी कन्सेशन मिळायचं. ते कन्सेशन कोणाकोणाला पहा याच्यापूर्वी, तर ज्येष्ठ नागरिक, शहीद सैनिकांच्या पत्नी, बेरोजगार युवक, शेतकरी, पुरस्कारप्राप्त नागरिक, कलावंत, क्रीडापटू, डॉक्टर यांना ना पूर्वी रेल्वेमध्ये कन्सेशन भेटायचं तिकिटांमध्ये. पण कोरोनाला कोरोनानंतर पहा फक्त तिघांना आता ते सोडण्यात आलेलं आहे, रुग्ण, दिव्यांग आणि विद्यार्थी या तिघांना फक्त आता कन्सेशन भेटतं. पण ह्याच्यापूर्वी सगळ्यांना कन्सेशन होतं रेल्वेच्या तिकिटांमध्ये. मग त्याबद्दल अगदीच बॉम्बे हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. मग बॉम्बे हायकोर्टाच्या समोर मध्य रेल्वेचे जे मंडळ होतं त्याच्यावरती अगदीच जे हायकोर्ट आहे ते नाराज झालेलं आपल्याला दिसून येत आहे. मग त्यांना पंधरा दिवसाचा कालावधी दिलेला आहे की बाबा तुम्ही हे बंद का केलात स्कीम. ओके, कारण पहा याच्यामुळे अगदीच सर्वांना खूप फायदा वगैरे व्हायचा पूर्वी, पण आता ते आपल्याला फायदा होत नाही आहे. मग पाहूयात की आता रेल्वे मंडळ याच्याबद्दल पॉझिटिव्ह न्यूज घेऊन येईल किंवा अगदी हे जे स्कीम याच्यापूर्वीचे जे कन्सेशन वगैरे होते ते कदाचित बंदच असतील, आपल्याला त्याबद्दल काही सांगता येणार नाही, पण नक्कीच पाहता तर नक्की येईल. त्यानंतर पुढे चला, चव्हाण देवरा यांना राज्यसभा उमेदवारी, भाजपकडून मेघा कुलकर्णी, डॉक्टर गोपछडे यांना संधी देण्यात आलेली आहे. अशोक चव्हाण, मिलिंद देवरा, अजित गोपछडे, मेघा कुलकर्णी यांना अगदीच राज्यसभेचं तिकीट देण्यात आलेलं आहे बीजेपी मार्फत. त्यानंतर काँग्रेसतर्फे चंद्रकांत हंडोरे तर प्रफुल्ल पटेल यांना परत एकदा तिकीट देण्यात आलेलं आहे. आता प्रफुल्ल पटेल यांची स्टोरी आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण पहा दोन हजार बावीसमध्ये जेव्हा राज्यसभेच्या इलेक्शन झाले होत्या त्यावेळेसच प्रफुल्ल पटेल यांना काय उमेदवारी देण्यात आलेली आहे. मग पहा आता इथून आपल्याला प्रश्न बनतो की राज्यसभेच्या खासदारांचा कालावधी किती असतो, म्हणजे कार्यकालावधी किती असतो, तर सहा वर्ष, बरोबर. मग मला सांगा दोन हजार बावीसमध्ये प्रफुल्ल पटेल यांना खासदार बनवण्यात आलं होतं राज्यसभेचा, मग आता त्यांचा कालावधी कधी संपणार आहे, दोन हजार अठ्ठावीसमध्ये संपतो. पण दोन हजार अठ्ठावीसमध्ये संपतो तरी देखील काय केलेलं आहे पाहिजे, यांना परत एकदा दोन हजार चोवीसमध्ये खासदारकीसाठी परत त्यांना त्यांचं नामांतरण वगैरे करण्यात आलेलं आहे. मग हे का करण्यात आलं, तर याच्यासाठी थोडंसं बॅकवर्ड लिंकेजेस आहेत. पहा, नुकतंच इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने काय लावलेलं आहे, निकाल लावलेला आहे. कोणाच्या बाबतीत, तर N C P, Nationalist Congress Party, म्हणजे शरद पवार यांच्या पार्टीचं त्यांनी जे स्प्लिट वगैरे झालं त्याबद्दल कोणाकोणामध्ये स्प्लिट झालं होतं, अजित पवार गट आणि शरद पवार गट. मग आता खरी जी पार्टी आहे एन सी पी खरी कोणाची आहे, अजित पवार, असा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा निकाल आहे, बरोबर. मग मला सांगा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांनी हा निकाल देत असताना कुठला संख्याबळ पाहिलं होतं, तर विधानसभा विधानसभा आणि कुठलं लोकसभा विधानसभेमध्ये आमदार आणि लोकसभेमध्ये खासदार कोणत्या कुणाकडे जास्त आहेत, म्हणजे अजित पवार गटाकडे जास्त आहेत की शरद पवार गटाकडे जास्त आहेत, हे पाहून इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने निकाल दिलेला होता. मग मला सांगा, इथे राज्यसभेचा काही मेन्शन आहे का इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या निकालामध्ये? तर बिलकुल नाही, राज्यसभेचा इथं मेन्शन येत नाही. व पहा, I think जर तुम्ही रेग्युलर असाल तर तुम्हाला याच्यापूर्वी पण मी सांगितलेलं आहे की विधानसभा आणि लोकसभा या दोन्हीच्या बेसिसवरच इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया निकाल घेत असतं. यांचे जे शिवसेनेचं जर सॉरी जे शिवसेनेचं जे स्प्लिट झालेलं होतं पहा, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या गटामध्ये पण जेव्हा स्प्लिट झालेलं होतं त्यावेळेस पण हेच पाहिलं गेलं होतं इलेक्शन कमिशनने. ओके, मग आता इथं परत तेच झालं की विधानसभेमध्ये अजितदादा पवार यांच्या गटाकडे जास्त सदस्य आहेत, म्हणजे आमदार जास्त आहेत, आणि लोकसभेमध्ये पण यांचे आमदार जास्त आहेत. त्यामुळे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने अजित पवार यांना काय म्हटलं, बाबा तुमचीच खरी खरी एन सी पी आहे असं त्यांनी निकाल दिला. मग पहा, याच्या निकालाच्या विरोधात अगदीच सुप्रीम कोर्टामध्ये याचिका तर दाखल झालेली आहे, ते आपण काल न्यूज पाहिली. मग पहा, आता प्रफुल्ल पटेल कुठं आहेत सध्याला जर पाहिला तर तुम्ही अजित पवार गटाकडे आहेत, बरोबर. आणि राज्यसभेचे त्यांची मतं वगैरे मोजली गेली आहेत का इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या निकालामध्ये? तर बिलकुल नाही. मग राज्यसभेचे जे अध्यक्ष आहेत किंवा जे सभापती आहेत त्यांच्याकडे म्हणजेच कोण आहे, जगदीप धनखड, उपराष्ट्रपती, बरोबर. मग उपराष्ट्रपतीला शरद पवार गटांनी पत्र लिहिलं की बाबा हे आमचा व्यक्ती हो होता, म्हणजे आम्ही राष्ट्रवादी पक्ष आहोत, मग आता तुम्ही काय करा, यांना अपात्र करा असं त्यांनी दिलं. म्हणजे अपात्रतेची टांगती तलवार कोणाच्या विरोधात आहे किंवा कोणावर आहे, तर प्रफुल्ल पटेल यांच्यावर आहे. कारण यांची राज्यसभेमधील गणना झाली नाही, अजित पवारमध्ये आहेत की शरद पवारमध्ये आहेत हे झालं नाही. त्यामुळे शरद पवार गटांनी म्हटले की आम्ही व्हीप बजावलेलं होतं तरी यांनी आमचं ऐकत नाही आहेत, त्यामुळे तुम्ही या व्यक्तीला अपात्र करा असं शरद पवार गटांचं म्हणणं आहे. मग ह्याच कारणासाठी पहा, ह्याच कारणासाठी परत एकदा उमेदवारी यांना द्यावी देत आहेत अजित पवार गट. कारण पहा, दोन हजार बावीसची जी आहे ती दोन हजार अठ्ठावीस पर्यंत जरी चालली तरी पण पहा राज्यसभेमध्ये त्यांचं अपात्रतेची त्यांच्यावरती टांगती तलवार आहे, कारण शरद पवार गटांनी तशा त्यांच्या विरोधात तिथे अर्ज वगैरे केलेला आहे जगदीप धनखड यांच्याकडे. मग ह्याच बेसिसवर त्यांनी आता अपात्र जर म्हणजे पूर्वीची जी उमेदवारी होती एन सी पी कडून लढलेली, म्हणजे शरद शरद पवार गटाकडून जे लढण्यात आलेलं होतं त्यांचं, मग त्याचा जर त्यांनी राजीनामा दिला व परत एकदा ते निवडून जातील या नात्याने त्यांनी काय म्हटलेलं आहे व आपल्यावरची जी अपात्रतेची जी टांगती तलवार आहे तिला मोडून काढण्यासाठी प्रफुल्ल पटेल यांनी परत एकदा उमेदवारी अर्ज काल भरलेला आहे. I hope तुम्हाला हे अगदी चांगल्या योग्य योग्य पद्धतीने समजलेलं असेल. पॉईंट क्लिअर आहे. मग पुढे जाऊयात. अबुधाबीतील सॉरी अबुधाबीतील भव्य मंदिराचे उद्घाटन. संयुक्त अरब अमिरातीमधील अबुधाबी शहरात उभारण्यात आलेल्या पहिल्या भव्य मंदिराचे उद्घाटन बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. स्वामी नारायण संप्रदायाचे अनेक आध्यात्मिक गुरु यावेळी उपस्थित होते. यानिमित्त यानिमित्त जगभरातील बारा हज बाराशे मंदिरांमध्ये एकाच वेळी होणाऱ्या ग्लोबल आरतीमध्ये पंतप्रधानांनी भाग घेतला. परीक्षेला असा प्रश्न येऊ शकतो की जगभरातील किती मंदिरांमध्ये ग्लोबल आरती वगैरे झाली, तर बाराशे मंदिरांमध्ये ही जवळपास काय ग्लोबल आरती वगैरे आयोजन काल करण्यात आलेलं होतं. पॉईंट लक्षात ठेवा, प्रिलिमला वगैरे येण्याचे जास्त चान्सेस आहेत. कारण ह्यावर्षी पहा आता काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर मंदिर वगैरे प्रश्न येतील का, तर पहा अगदी स्टेट किंवा अगदी नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन वगैरे तशा पद्धतीने होत आहेत व सध्याला जिथे पण जा तिथे म्हणजे तशा पद्धतीने मंदिरामय वातावरण आहे. त्यामुळे अगदी तुम्हाला जरी माहिती आहे सर्व काही हे आहे तरी पण पहा नक्कीच याचं काय होणार आहे, परीक्षेला प्रश्न वगैरे विचारले जाऊ शकतात. हे जरी नाही आले ना तर आर्ट अँड कल्चरमध्ये तरी प्रश्न येऊ शकतात. व पहा सर्वांना माहिती असेल सिलेबसमध्ये तुम्हाला ते डायरेक्टली देण्यात आलेले टॉपिक आहेत, त्यामुळे प्लीज तसं तुम्ही हे वाटून घेऊ नका की हे येतील किंवा नाही येतील, आपल्याला सांगता येणार नाही, फक्त तुम्ही तयारी करून जायचं आहे. त्यानंतर निवडणूक रोख्यांबद्दल आज निकाल आलेला आहे. ओके, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे तेव्हा सुप्रीम कोर्टाने निवडणूक रोख्यांना बाद केलेला आहे. म्हणजे पहा याच्यापूर्वी पण मी जेव्हा बोलत होतो म्हणजे आपण वृत्तपत्र विश्लेषण जेव्हा घेत होतो ना त्यावेळेस पण ही चर्चेला आलेली होती न्यूज. पहा तर याच्यापूर्वी काय होतं, निवडणूक रोख्यांबद्दल केंद्र सरकारचं सुप्रीम कोर्टामध्ये म्हणणं काय होतं पहा की नागरिकांना अधिकार नाही की निवडणूक सॉरी राजकीय पक्षांना कोण फंडिंग देतं याचा अधिकार नव्हता, असं जाऊन तिथे सुप्रीम कोर्टामध्ये केंद्र सरकार म्हटलं होतं. मग त्या दिवशीच मी तुम्हाला सांगितलं होतं की आर्टिकल एकोणीस इथं डायरेक्टली काय आहे उल्लंघन होतं. मग याच धर ह्यालाच धरून सुप्रीम कोर्टाने पण आज अगदीच केंद्र सरकारला पण फटकारलेला आहे व निवडणूक रोख्यांना त्यांनी बाद केलेला आहे. ओके, त्यामुळे आता निवडणूक रोखे जी स्कीम होती, इलेक्टोरल बॉन्ड जी स्कीम होती ती आता बंद झालेली आहे. ओके, मग पहा आता यामुळेच मी ना इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे काय वगैरे तशा पद्धतीने तुम्हाला जास्त करून डिटेलिंग वगैरे सांगितलं नाही, कारण पहा ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाची एखाद्या गोष्टीला मोहर लागते ना त्या तेव्हापासून जेव्हा आपण स्टडी करतो ते महत्त्वाचं असतं. कारण पहा आपण पूर्ण डिटेलिंग स्टडी केली की इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे काय, इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे काय वगैरे, आणि ते उद्या जाऊन सुप्रीम कोर्टाने नल अँड व्हॉइड जर डिक्लेअर केलं तर मग ते UPSC पण तशा पद्धतीचा प्रश्न विचारणार ना, कारण ते फेडेड टॉपिक आहे व येणार नाही परीक्षेला, मग आपण पण स्किप केलेलं परवडेल. ओके, त्यामुळे आता काळजी करू नका, शांत आहे. ओके, त्यानंतर पुढची न्यूज पहा, आंतरजातीय आणि धर्मीय नवविवाहितांसाठी साताऱ्यात आश्रयस्थळ. परीक्षेला हा प्रश्न कदाचित येईल. ओके, शाश्वती सांगता येणार नाही, तरी पण पहा महाराष्ट्र अनिस म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे राज्यातील हे पहिले आश्रयस्थळ उभारण्यात आले आहे. ते निशुल्क आहे. आंतरधर्मीय दाम्पत्यासाठी त्यांनी हेल्पलाईन देखील सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे पहा जर तुमचा आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाह जर झालेला असेल व आता पहा आंतरजातीय विवाह असू द्या किंवा धर्मीय विवाह असू द्या, अगदी आपल्या गावाकडचे वगैरे म्हणजे खेडेगावात वगैरे तशा पद्धतीने आपल्याला काय डायरेक्टली बहिष्कार वगैरे केलं जातं, किंवा एखाद्या वेळेस मुलाच्या किंवा मुलीच्या घरचे वगैरे डायरेक्टली त्यांना मारण्यासाठी वगैरे प्रयत्न करत असतात, म्हणजे त्यांच्या जीविताला वगैरे धोका असतो. मग त्यासाठीच पहा अंधश्रद्धा निर्मूलन समिती जी आहे ना त्यांनी काय केलं आहे, एक हेल्पलाईन जारी केलेली आहे व साताऱ्यामध्ये त्यांनी पहिलं आश्रयस्थळ उभारलेलं आहे. म्हणजे तिथं त्यांना डायरेक्टली प्रोटेक्शन पण देण्यात येईल व पहा त्यांची म्हणजे त्यांना राहण्याचं वगैरे आश्रय पण देण्यात येणार आहे व ही चांगली एक पाऊल स्टेप आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे पहा आपण अगदीच महाराष्ट्र पुरोगामी आहे हे आपल्याला कशावरून दिसतं तर ह्यासाठीच दिसून येतं. कारण पहा महाराष्ट्रांनी अशा पद्धतीचे एक चांगले म्हणजे नवीन विचारांना आपण लवकर आत्मसात करून त्यांना देण्याचा प्रयत्न करत आहोत, म्हणजे संरक्षण देत आहोत इथे. व याच्यापूर्वी पहा सुप्रीम कोर्टाने पण अशा पद्धतीचे आदेश दिलेले होते राज्य सरकारला की बाबा तुम्ही अशा पद्धतीने कार्य करणं गरजेचं आहे, पण महाराष्ट्र राज्यामध्ये तशा पद्धतीने अद्याप कार्य झाले नाहीत. तर आता अगदीच महाराष्ट्र अनिस म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे ही कार्य होत आहेत, ही अगदीच चांगली गोष्ट आहे असं आपण इथं डायरेक्टली म्हणू शकतो. ओके, त्यानंतर पहा सोनिया गांधी राजस्थानमधून तर जे पी नड्डा गुजरातमधून अर्ज भरलेले आहेत राज्यसभेसाठी ते उमेदवारकीचे. ओके, स्किप करू शकता. त्यानंतर पुढे चला, येथे पहा आपल्यासाठी गरजेची न्यूज दिसत नाहीये. ओके, त्यानंतर येतं भारतीय संस्कृतीचा चित्रमय कोलाज. चित्रकार नंदलाल बोस यांनी संविधानाच्या हस्तलिखितात भारताची संस्कृती, इतिहास, वैविध्य चित्रांतून मांडले आहे. आता मला सांगा, आपलं जे भारतीय संविधान आहे त्या भारतीय संविधानाची कॅलिग्राफी कोणी केली होती? कमेंट सेक्शनमध्ये त्याचं उत्तर द्यायचं आहे काल, कारण आपण त्याबद्दल चर्चा केली होती. मग आता पहा आपलं जे भारतीय संविधान मूळ लिपी आहे त्याच्यावरती चित्रकाल चित्रकला वगैरे करण्यात आलेली आहे. मग ती चित्रकला कोणी केली आहे तर नंदलाल बोस व शांतिनिकेतनमधील त्यांच्या विद्यार्थ्यांनी अगदीच आपलं जे भारतीय संविधान आहे त्यावरती चित्र काढण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे किंवा म्हणजे तशा पद्धतीने त्यांनी त्याला कोलाज वगैरे काम केलेलं आहे आपल्या भारतीय संविधानावरती. मग त्यामध्ये काय कशा कशाचे चित्र आहेत पहा, तर धर्म आणि संस्कृती, इतिहासाचे टप्पे, राजे महाराजे, प्रेरणादायी व्यक्ती, भारताचा स्वातंत्र्य लढा या चित्रांचा आणि संविधानातील भागांच्या आशयाचा थेट संबंध नाही आहे. म्हणजे पहा अगदी त्याच्यावरती रामायणामधील काही दृश्य वगैरे दिलेली आहेत, पण पहा सेक्युलर ग्रंथ आहे आपला भारतीय संविधान हे सेक्युलर ग्रंथ आहे. आता पहा त्या तेव्हाच्या काळातील जी व्यक्ती होती ना तेव्हा फक्त राम म्हणजे भगवान राम जे आहेत ते फक्त हिंदूचे वगैरे आहेत असं त्यांनी कन्सिडर केलं होतं का? तर बिलकुल नाही. पहा त्यांनी आपले प्रेरणादायी आहेत किंवा भगवान राम जे आहेत ना ते मर्यादा पुरुषोत्तम आहेत या नात्याने त्यांनी काय केलं होतं, भारतीय संविधानामध्ये भगवान रामचा वगैरे तिथं चित्र काढलेलं आहे. पण आज जर ती संस्कृती जर पाहिली तर ते कदाचित थोडंसं हिंदुझम कल्चर आहे असं दाखवण्याचा वगैरे प्रयत्न करण्यात येत आहे. ओके, मग हेच आहे आपलं भारतीय संविधानाची ब्युटी काय आहे तर सर्वांना एक्सेप्ट करण्याची भारतीय संविधानाची ब्युटी आहे. ओके, हे आपल्याला मान्य करणं गरजेचं आहे. तर पहा यामध्ये काय धर्म आणि संस्कृती आहेत, इतिहासाचे टप्पे आहेत, राजे महाराजे आहेत, तसेच प्रेरणादायी व्यक्ती आहेत आणि भारताचा स्वातंत्र्य लढा या तीन पद्धतीच्या चित्रांचा आपल्या भारतीय संविधानामध्ये समावेश आहे. I hope तुम्हाला हा पॉईंट समजलेला असेल. व पहा ही जी चित्र काढण्यात आलेली आहेत भगवान रामची वगैरे व ती जी चित्रे आणि भारतीय संविधान याचा तिळमात्र संबंध नाही, फक्त आपलं भारतीय संविधान चांगल्या पद्धतीने दिसावं या कारणानेच हे चित्र वगैरे टाकण्यात आलेली आहेत असं तुम्ही डायरेक्टली म्हणू शकता. ओके, त्यानंतर पुढे चला, दोन राजांची कहाणी, शेतमाल बाजार सुधार कायदे मागे सॉरी कायदे मागे घेतानाच हमीभावाबाबत सरकारने ठाम भूमिका घेतली असती तर शेतकऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या नसत्या. सर्वांना माहिती आहे दोन हजार वीस मध्ये कृषी कायदे आलेली होती, म्हणजे अगदी ऑर्डिनन्स आलेले होते. मग त्या ऑर्डिनन्सने कृषी कायदे आलेली होती. मग कृषी कायदे आल्यानंतर तिथं काय झालं, म्हणजे अगदीच त्याचा विरोध वगैरे झाला व जेव्हा उत्तर प्रदेशमध्ये निवडणुका लागल्या त्यावेळेस काय कृषी कायदे मागे घेण्यात आली. मग लेखकाचं इथं म्हणणं काय आहे पहा, ती कायदे मागे घेतानाच हमी भावाबद्दल सरकारने ठाम भूमिका घ्यायला हवी होती. जर तेव्हा ती घेतली असती ना तर कदाचित आज जे दोन हजार चोवीसमध्ये हे जे एम एस पीबद्दल आंदोलन होत आहे ते आंदोलन होत नसतं किंवा अपेक्षा शेतकऱ्यांच्या जास्त वाढल्या नसत्या, असं इथं लेखकांचं म्हणणं आहे. सध्या बऱ्याच देशात शेतकरी चिडलेले दिसतात, जसं युरोपमध्ये आणि भारतामध्ये. ओके, दोन्हीकडे पण काय आपल्याला शेतकरी चिडलेले दिसत आहेत. का शेतकरी चिडलेले दिसत आहेत व याच्या मागचं कारण वगैरे काय आहे ते थोडंसं आपण अभ्यासणार आहोत. तर पहा, आपल्या देशभरामध्ये कशामुळे शेतकरी चिडले आहेत तर एम एस पीबद्दल, म्हणजेच काय मिनिमम सपोर्ट प्राईस. व फ्रेंचमध्ये वगैरे आता ते नेक्स्ट लेख तेच आलेलं आहे पहा, मोनालिसा टोमॅटो सूप आणि पॅरिस आणि शेतकरी. ओके, तिकडं पण तेच झालेलं आहे. तिकडं काय झालेलं आहे पहा, शेतमालाला अगदी योग्य किंमत नसणे किंवा अगदी तिकडे पण हंगर जास्त वाढलेली आहे, म्हणजे भूकबळी वगैरे तिकडे जास्त होत आहे. असं या कारणानिमित्त त्यांनी काय केलेलं आहे, तिकडे आंदोलन होत आहेत. तसंच आपल्या भारतात पण आंदोलन वगैरे होत आहेत. मग पहा, याला सामान्य जनता आपण योग्यरित्या पाहत नाही की काय, असा एक प्रश्न तिथं निर्माण होतो. मग पहा, आपण सामान्य जनता शेतकऱ्यांना त्या पद्धतीने का पाहत नाही किंवा अगदी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या हालवर आपण का सोडत आहोत, हे एक नेमकं कारण जर सांगायचं जर म्हटलं तर पहा, शेतकरी किंवा जर शेती जर म्हटलं तर तो देखील एक व्यवसाय आहे. जसा दुसरा व्यवसाय आहे म्हणजे टीचिंग देखील एक व्यवसाय आहे, सॉरी म्हणजे टीचिंगला तर व्यवसाय म्हणता येणार नाही, तरी देखील आज घडीला टीचिंग एक व्यवसाय झालेला असेल असा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर पहा, टीचिंग आहे तसंच शेतकरी पण आहे किंवा शेती आहे. ओके, आता कदाचित तुम्हाला वाईट वाटेल पण सध्याची स्थिती तीच आहे पहा, कारण जे बॅरिकेड वगैरे उभारण्यात आलेले आहेत व त्या त्या तास त्याला जर आपल्या नजरेतून वगैरे जर पाहिलं तर त्याचा आणि आपला जो अर्थ आहे तोच वेग तो एकच होतो की शेतकऱ्याला आपण वेगळ्याच पद्धतीने वगैरे कदाचित आपण शेतकऱ्याच्या नजरेने वगैरे पाहत नाही की काय, असा प्रश्न तिथे निर्माण होतो. ओके, म्हणजे ती अवस्था पाहिल्यानंतर तर पाहता शेतकरी सॉरी शेती आणि टीचिंग एकाच वेळी अगदी योग्य पद्धतीनेच आहेत असं जर कन्सिडर केलं तर पहा प्रॉब्लेम काय होतो, टीचरला आता टीचिंग क्षेत्रामध्ये कोण असतात तर टीचर असतात. मग टीचरला इथं जास्त कम्पेन्सेशन वगैरे मिळत आहे का किंवा त्यांना काही सबसिडी वगैरे देत आहोत का आपण? बिलकुल नाही. मग लेखकांचं इथं तेच म्हणणं आलेलं आहे की आपल्याकडे जो मिडल क्लास आहे तो शेतकऱ्याच्या पाठीशी का राहत नाही आहे, तर त्यांना असं वाटत आहे की आपण जो व्यवसाय करत आहोत तसाच एक व्यवसाय आहे शेती. ओके, मग त्या शेतीच्या व्यवसायामध्ये जर शेतकऱ्याला जर आपण हमीभाव का द्यायचा किंवा त्याच व्यक्तीला सबसिडी का द्यायचं, आणि आपण कोण टॅक्स भरत आहे सध्याला, तर शेतकरी भरतात का टॅक्स, तर बिलकुल नाही. तर टॅक्स कोण भरत आहे तर आपण भरतो, टीचर वगैरे भरतो व तो टीचर शेतकऱ्याला शेतीमध्ये का मदत करायची, अशा पद्धतीने कदाचित मिडल क्लासची मानसिकता होत आहे सध्याला.
ओके, समजून घ्या, आता हे माझे पॉईंट ऑफ व्ह्यू नाही आहेत, पण सध्याला ती स्थिती आहे. कारण पहा, दिल्लीच्या बॉर्डरवरती पूर्ण बॅरिकेड वगैरे लावण्यात आली, बरोबर आहे, मान्य करा तुम्ही. मग पहा ते नेमकं कशामुळे होत आहे तसं, तर मिडल क्लास पण आज देखील शेतकऱ्यांच्या पाठीशी राहू शकत नाही आहे. ओके, किंवा अगदी तुम्ही जर पाहिलात तर फक्त तिथे शेतकरी वर्ग आहे व शेतकरी जरी वर्ग असला तरी त्याच्यामध्ये आता आपल्याला त्याची रियालिटी माहिती नाही आहे पहा, पण आज घडीला जे मीडिया वगैरे दाखवतं ते खालिस्तानी इश्यू वगैरे किंवा अगदी दुसरं काहीतरी विषय वगैरे करण्यात येत, परंतु पहा मेन स्ट्रीम मीडियाचं जे भाग वेगळा आहे तरी देखील आपण मग त्यांना मिडल क्लास फॅमिली पण का बघत नाही की ते शेतकरी आहेत किंवा म्हणजे ते त्यांच्या काही मागण्या वगैरे असतील तर ते आपण पाहत नाही का, तर ती हीच समस्या आहे. कारण त्यांच्या मागण्या आपल्याला असं वाटत आहेत की टीचिंग आपलं जे क्षेत्र वेगळं आहे, सॉरी आपलं जे क्षेत्र आहे आपल्या क्षेत्रामध्ये आपल्याला सबसिडी मिळत नाही तर शेतीमध्ये का सबसिडी द्यायची. ओके, मग ह्या समस्येने आपल्याला त्याचं समाधान मिळत नाही आहे. ओके, त्यानंतर पहा एम एस पी. आता एम एस पी काय असते हे सर्वांना माहितीच असेल, मिनिमम सपोर्ट प्राइस. म्हणजे पहा एखादी किंमत सॉरी एखादी वस्तू आहे ती जर त्या किमतीमध्ये जर नसेल तर सबसिडी सरकार देतं व तेवढ्या किमतीची रक्कम वगैरे तिथं अदा करेल, अशा पद्धतीने ती एम एस पी असते. मग इथं लॉस कोणाचा आहे तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा होतो, म्हणजे फंड कोणाचा आहे तर अगदी सरकारचा फंड असतो ना, मग हे सबसिडीवरून वगैरे तिथं खर्च तर जास्त होणार आहे असं पण सरकारचं वगैरे तिथं म्हणणं आहे. मग पहा ह्या कारणांमुळे काय होत आहे, सध्याला शेतकऱ्यांची स्थिती वगैरे आपण समजून घेत नाही असं इथं एक एक कारण आपल्याला सांगता येईल. त्यानंतर नेक्स्ट कारण पहा, आता आपण आपला जो भारत देश आहे, भारत देशामध्ये वर्षभरात साधारण दहा लाख टन धान्य आपण सांडण्यात वा उंदीर घुश घुशींच्या खाण्यात घालवतो. म्हणजे पहा आपल्याकडे काय धान्याची गोदामे वगैरे नाहीत, म्हणजे साठवण क्षमता आपल्या भारतामध्ये कमी आहे. पण आपण एम एस पीच्या हमीभावाने भरपूर अन्नधान्य वगैरे काय इकट्ठा करतो. आता एम एस पीमध्ये गहू तांदूळ तर येतातच, त्यासोबतच कधी कधी काय करतं पहा सरकार, तर त्यामध्ये डाळ वगैरे यांचा पण समावेश करत असतं. ओके, मग त्यांचा जर समावेश झाला तर इथं अगदी ते धान्य साठवण्याची क्षमता आपल्या देशामध्ये नाही आहे, या कारणाने पण आपण एम एस पीनुसार शेतकऱ्यांना पीकचा हमीभाव वगैरे देऊ शकत नाही किंवा तिथे काय कायदा वगैरे करत नाही आहे सरकार, हे सेकंड कारण आहे. ओके, आणि थर्ड कारण म्हणजे आता शेतकऱ्यांना बाजारपेठेची जी ही आहे, काय म्हणतो आपण, शेतकऱ्यांना योग्य हमीभाव वगैरे का मिळत नाही, तर सरकारचं तिथे एक बेसिकली चूक आहे. आता हे वेगळं पण कारण आहे, परंतु हे कारण तुम्ही लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. पहा सरकार काय करतं, ज्यावेळेस निर्यात म्हणजे दुसऱ्या देशांमध्ये कांद्याला किंवा अन्य गव्हाला वगैरे जेव्हा मागणी असते ना, सरकार त्यावेळेस निर्यात बंदी करतं. ओके, सरकारला बेसिकली काय वाटतं पहा की अगदी निर दुसऱ्या देशामध्ये जर टंचाई आहे त्यावेळेस आपला पण देशात टंचाई निर्माण होईल, यासाठी पहा सरकार डायरेक्टली निर्यात बंदी करतं. निर्यात बंदी केल्याने काय होते पहा, शेतकऱ्याच्या ज्या मालाला किमती येणार होती ती किंमत तिथे पडते व किंमत पडल्यानंतर पहा शेतकऱ्याचं आणखीन जास्त नुकसान होतं, हे आपलं इथं बेसिकली पाहता येतं. ओके, म्हणजे पहा सरकारला तीन स्टेपमध्ये आपल्याला हे सांगता येतं एम एस पीचे कायदा वगैरे आपण का करत नाही आहे. ओके, सरकार एम एस पीचा कायदा का करत नाही आहे, तर पहा आपल्याकडे धान्य गोदाम वगैरे तेवढी स्थिती नाही आहे. त्यानंतर जे मिडल क्लास आहेत आपले ते अगदी शेतकऱ्यांना किंवा शेती व्यवसाय जो आहे त्या शेती व्यवसायाला आपल्याप्रमाणेच एक व्यवसाय मानतात. व तिसरं जे एक कारण आहे ते अगदीच सरकारची निर्यातबंदी, म्हणजे अचानकच निर्यातबंदी वगैरे लागते व शेतकऱ्यांना योग्य पद्धतीने तिथे काय होत नाही आहे, त्यांना हमीभाव वगैरे मिळत नाही किंवा अगदीच एम एस पीला पण अशा पद्धतीने अडचणी तिथं निर्माण होत असतात. I hope तुम्हाला हे अगदी योग्यरित्या समजलेलं असेल. म्हणजे हे तीन कारणं जर तुम्ही समजली तर अगदी तुमचं म्हणजे अर्ध उत्तर तिथं अगदी झालेलं आहे. ओके, आता याच्यामध्ये डिटेलिंग दिलेली आहे परंतु ते आपल्यासाठी गरजेची नाही जास्त करून. ओके, फक्त तुम्ही लक्षात घ्या की एम एस पीचं सरकार आता उदास का आहे किंवा त्यांना बॅरिकेड लावून शेतकऱ्यांना अडवण्याचा वगैरे का प्रयत्न करत आहे, तर मी तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की सरकारचे हे तीन कारण आहेत ज्यामुळे सरकार एम एस पीचा कायदा पण बनवू शकत नाही आहे. ओके, त्यामुळेच पहा इथं पहिल्यांदाच प्रश्न दिलेला होता की त्यावेळेस जर सरकारने याचं उत्तर जर शोधलं असतं ना तर ते बेटर झालं असतं, कारण हे वारंवार उप सॉरी वारंवार हे अशा पद्धतीने आंदोलन कदाचित झालं नसतं, पण सरकारने त्यावेळेस ठाम प्रक्रिया सॉरी ठाम भूमिका घेतली नाही, त्यामुळे आज परत एकदा शेतकरी आंदोलन वगैरे होत आहेत व शेतकरी आंदोलनाला तीव्र सॉरी आपला मिडल क्लास फॅमिलीचा पण प्रतिसाद नाही आहे, त्यामुळे कदाचित शेतकरी आंदोलन यावेळेस सक्सेस होईल किंवा अनसक्सेस होईल हे आपल्याला सांगता येत नाही. ओके, तर हे अशा पद्धतीने आजचा लेख होता. त्यानंतर पहा आता ही जी स्थिती आहे आपल्या ज्या भारत भारत देशामध्ये जी स्थिती आहे अगदी तशाच पद्धतीची स्थिती फ्रान्समध्ये पण आहे. सर्वांना माहिती आहे यावर्षीचे गणराज्य दिन सव्वीस जानेवारीचे प्रजासत्ताक दिन आहे आपलं, त्या दिवसाचे जे प्रमुख अतिथी होते ते कोण होते, फ्रान्सचे पंतप्रधान इमॅन्युअल मॅक्रॉ. ओके, हे होते. मग यांना यांनी भारत देशामध्ये आल्यानंतर पहा अगदी स्थिती वगैरे चांगली होती, तसं काही नाही आहे, पण फ्रान्समध्ये ज्या देशातून ते आले होते त्या देशाची स्थिती जर पाहिली तर अगदीच नुकत्याच मागच्या आठवड्यामध्ये काय घडलं होतं तर मोनालिसाच्या जी पेंटिंग आहे त्या पेंटिंगवरती सूप फेकण्यात आलं, टोमॅटो सूप तिथं फेकण्यात आलं, बरोबर. मग ते का फेकलं गेलं तर पहा तिथे पण भूकमरीची वगैरे जास्त सॉरी भूकमरी वगैरे तिथं वाढत आहे आणि जे शेतकरी आहेत शेतकऱ्यांना पण तिथं पण हमीभाव वगैरे त्या पद्धतीने योग्य तिथं मिळत नाही आहे, मोबदला तिथं मिळत नाही आहे, यामुळे तिथं पण आंदोलन होत आहे व भारत देशामध्ये पण तिथं आंद सॉरी भारत देशामध्ये पण आंदोलन होत आहेत. म्हणजे पहा फक्त आपणच शेतकरी आंदोलन करत आहोत का तर असं नाही आहे, तर दुसरे पण देश शेतकरी आंदोलनामध्ये वगैरे व्य गुंतलेले आहेत असं तुम्ही तर डायरेक्टली म्हणू शकता. त्याबद्दलच हे लेख आलेला आहे. म्हणजे आता इथं उत्पन्न अन्न आणि उत्पन्न वगैरे दिलेलं आहे तेच मी त्याला त्याचं कन्व्हर्ट वगैरे करून सांगितलेलं आहे. त्यानंतर समृद्धीमुळे बदललेल्या वाटा वन्यजीव स्वीकारतात का? आता पहा नागपूर ते मुंबई या सातशे एक किलोमीटरच्या महामार्गावर वन्य प्राण्यांसाठी एकूण नऊ हरित उड्डाणपूल आणि सतरा भुयारी मार्ग तयार करण्यात आले असून त्या ठिकाणी चौसष्ट कॅमेरा ट्रॅप देखील लावण्यात आलेले आहेत. म्हणजे काय झालेलं आहे पहा सातशे एक किलोमीटर लांबीचं काय आपलं समृद्धी महामार्ग आहे, बरोबर. मग या समृद्धी महामार्गावरती अगदी प्राणी रस्ता वगैरे ओलांडत असताना त्यांचा ॲक्सिडेंट वगैरे होऊ नये यासाठी भुयारी मार्ग किंवा अगदी अपर हायवे वगैरे तसं त्यां प्राण्यांसाठी तयार करण्याचा प्रयत्न सध्याला चालू आहे. मग पहा यांनी म्हणजे सतरा ठिकाणी भुयारी मार्ग देखील तयार केलेले आहेत आणि नऊ ठिकाणी उड्डाणपूल देखील त्यांच्यासाठी केलेले आहेत. पण ते खरंच यशस्वी होतात का? कारण पहा होतं काय, ते प्राणी आहेत, त्या प्राण्यांना समजतं का की बाबा हे आपल्यासाठी उड्डाणपूल आहे किंवा हे आपल्यासाठी भुयारी मार्ग आहे? बिलकुल समजणार नाही ना त्यांना. म्हणजे त्यांना कसं आपण सांगू शकतो की बाबा हे तुझ्यासाठीच वगैरे आहे. मग हीच समस्या तिथं आहे. मग यासाठी त्यांनी दोन हजार अठरामध्ये पहा सप्टेंबर दोन हजार अठरामध्येच डेहराडून येथील जे संस्था आहे, वन्यजीव संस्था आहे, त्यांच्यासोबत करार केलेला होता. मग ती संस्था आज देखील थोडंसं स्टडी करत आहे की बाबा आपण याच्या दुसऱ्या कोणत्या गोष्टी वगैरे करू शकता का. म्हणजे त्यांनी आता पहा पाचशे मीटरच्या अंतरावर वगैरे ते टीम्स वगैरे तिथं तयार आहेत. म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की तिथं रिसर्च वगैरे होत आहे सध्याला. म्हणजे अद्याप इथं काय निष्कर्ष आलेला नाही आहे, म्हणजे त्यांची रिपोर्ट आली नाही, फक्त यांनी सांगितलेलं आहे की आम्ही तिथं स्टडी करत आहोत व ह्यावरती प्रयत्न चालू आहेत. हे फक्त तुम्हाला माहिती असावं यासाठी मी सांगितलं. बाकी पहा अगदी एवढं तुम्ही लक्षात ठेवा, अद्याप रिपोर्ट आला नाही, रिपोर्ट आल्यानंतर तुम्हाला परत एकदा याची होमवर्क करायचा आहे, म्हणजे बॅकवर्ड लिंकेजेसला तुम्हाला याला धरून ठेवायचं आहे. ओके, I hope तुम्हाला ही पण पॉईंट समजलं असेल किंवा ही न्यूज समजलेली असेल. त्यानंतर परत पहा पुन्हा राजकारणाच्या बातम्या आहेत, या स्किप जरी केला तरी चालेल. त्यानंतर अशा पद्धतीने आपण आता इथे थांबूयात. म्हणजे फक्त लोकसत्ताच्या दोन तीन बातम्या गरजेच्या होत्या, बाकी महाराष्ट्र टाइम्समध्ये पण याच बातम्या म्हणजे दुहेरीकरणाच्या झालेल्या बातम्या आहेत त्या. त्यानंतर औरंगाबाद रिजनसाठी औरंगाबादच्याच भरपूर बातम्या वगैरे असतात, त्यामुळे मी जास्त डिटेलिंग वगैरे महाराष्ट्र टाइम्सची घेत नाही, लोकसत्ताला मी जास्त वेळ देण्याचा प्रयत्न करत असतो. ओके, I hope तुम्हाला सर्व काही समजलेलं असेल. काही याच्याबद्दल शंका, काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.